आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचदा सीझन बदलला, पावसाळा चालू झाला की डोळ्याच्या साथी येण्याचं प्रमाण वाढतं, अ, ज्याला आम्ही Conjunctivitis म्हणतो किंवा डोळे येणे म्हणतो, कारण हे व्हायरल इन्फेक्शन्स पावसाळ्यामध्ये वाढण्याची शक्यता असते. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा ही साथ वाढण्याचं कारण असतं की आपण ओले होतो, बाहेर जातो, बाहेर पण दमट हवा असते, बऱ्याचदा डोळे चोळणं होतं, पुसणं होतं आणि त्याच्यामुळे ही साथ लवकर पसरू शकते. तर जर तुम्हाला डोळे येण्यापासून सावध राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे जर तुम्हाला डोळ्याला स्पर्श करायचा असेल तर त्याआधी नेहमी हात स्वच्छ साबणानं धुवून मगच डोळ्याला स्पर्श करा. काही लोकांना खूप सवय असते की सारखे डोळे चोळणं, डोळ्याच्या भोवती हात लावणं किंवा, अ, खाजवत राहणं डोळ्याला, तर ह्याच्यामुळे अर्थातच तुमचं हायजीन चांगलं नसल्यामुळे ही डोळे येण्याचे चान्सेस तुम्हाला जास्त होऊ शकतात. तुमच्या घरात जर कुणाचे डोळे आले असतील, डोळे लाल झाले असतील, त्याला डॉक्टरांनी सांगितलं असेल की याचे डोळे आलेले आहेत, तर लक्षात ठेवा हे संसर्गजन्य आहे, त्यामुळे हे रॅपिडली आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना पसरू शकतं. तर अशा वेळी नेहमी हँड हायजीन चांगलं ठेवा आणि ज्या ज्यावेळी मी सांगितलं तसं तुमचा कॉन्टॅक्ट अशा व्यक्तीशी होतो की ज्याला, अ, डोळे आले असतील तर तुम्ही नेहमी हँड रब किंवा सॅनिटायझर वापरत राहा, जेणेकरून तुम्हाला ते होण्याचे चान्सेस कमी होऊन जातात. या दमट हवेमध्ये बऱ्याचदा पापणीची इन्फेक्शन्स किंवा रांजणवाडी होण्याचं पण सुद्धा प्रमाण वाढतं. बऱ्याचदा घाम येतो, ओले झालेले असतात डोळे आणि त्यामुळे पापणीच्या ग्रंथी ब्लॉक होतात, तिथे इन्फेक्शन होतं. त्यामुळे त्याला योग्य हायजीन म्हणजे रोज सकाळी चांगलं गरम पाण्यामध्ये टॉवेल भिजवून डोळ्यावर एक दोन पाच मिनटं पट्टी ठेवावी आणि डोळ्याला मग हलकासा तुम्ही मसाज करू शकता. हे सुद्धा स्वच्छ हाताने म्हणजे साबणाने हात धुतल्यानंतर, तर त्यांना हे डोळ्याला जे रांजणवाडी येण्याचं प्रमाण कमी राहू शकतं.